बनावट औषधांची विक्री भोवली, ॲग्रो इंडस्ट्रीजच्या मालकासह चौघांविरुद्ध गुन्हा. नंदुरबार शहरातील दोन कृषी केंद्रांवर गुणवत्ता नियंत्रण पथकाने धाड टाकली. बोगस औषधांची विक्री होत असल्याचे आढळून आल्याने संबंधित कृषी सेवा केंद्रावर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या मालकासह चौघा संशयितांविरुद्ध दोन वेगवेगळे गुन्हे नंदुरबार शहर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत. नंदुरबार शहरातील एकनाथ कृषी सेवा केंद्रावर गुणवत्ता नियंत्रक पथकातील नाशिक विभागीय पथकातील सतीश पिसाळ यांच्यासह पथकाने तपासणी केली असता तेथे 41,700 रुपये किमतीचे दोन खाकी रंगाच्या खोक्यांमध्ये एका कंपनीचे 20 नग सीलबंद बनावट औषधांच्या बाटल्या आढळून आल्या. यात एका कंपनीचे लेबल लावून बनावट औषधांची विक्री केल्याने कंपनीची प्रतिमा मलिन करून शासनाचा महसूल बुडवून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान केल्याने नाशिक येथील साई ॲग्रो इंडस्ट्रीजचे मालक व नंदुरबार येथील जगतापवाडीमधील चेतन बारकू माळी यांच्या विरोधात बनावट औषध विक्री प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच नंदुरबार शहरातील संत आसारामजी कृषी सेवा केंद्राची तपासणी केली असता तेथे 31,275 रुपयांचे एका कंपनीचे 10 नग व 5 नग सीलबंद असे बनावट औषधे आढळून आले आहेत. याबाबत प्रवीण सुभाष वाघ यांच्या फिर्यादीवरून साई ॲग्रो इंडस्ट्रीजचे मालक जितेंद्र शेवाळे तसेच नंदुरबार येथील रवींद्र उमेश पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.